राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. मी गवळ्याची राधा, तू नंदाचा कान्हा. मी गवळ्याची राधा, तू नंदाचा कान्हा. तुला सोडून राधिके मला तिडभर करमेना. तुला सोडून राधिके मला तिडभर करमेना. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. मी नंदाचा कान्हा, तू गवळ्याची राधा. मी नंदाचा कान्हा, तू गवळ्याची राधा. भुललो ग राधिके तुझ्या गोऱ्या रंगाला. भुललो ग राधिके तुझ्या गोऱ्या रंगाला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला.
आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. एका जनार्दन गौडन राधा, खोट बोलू नको या कान्हाला. एका जनार्दन गौडन राधा, खोट बोलू नको या कान्हाला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. नंदलाला नंदलाला, अडवू नको रे नंदलाला. हसतील कोणी बघतील कोणी, छेडू नको रे अंगाला. नंदलाला नंदलाला, अडवू नको रे नंदलाला. हसतील कोणी बघतील कोणी, छेडू नको रे अंगाला. नंदलाला नंदलाला, डोईवर भरला पाण्याचा घडा, फुटेल नको रे मारू खडा. हा डोईवर भरला पाण्याचा घडा, फुटेल नको रे मारू खडा. कुणीतरी समजावून सांगा नंदाच्या ह्या पोराला. नंदलाला नंदलाला, अडवू नको रे नंदलाला. हसतील कोणी बघतील कोणी, छेडू नको रे अंगाला. नंदलाला नंदलाला. रंग श्रीहरी उडवू नको, या राधेला अडवू नको. रंग श्रीहरी उडवू नको, या राधेला अडवू नको. नंदाचा हा पोर चोरटा आला माझ्या जोडीला. नंदलाला नंदलाला, अडवू नको रे नंदलाला. हसतील कोणी बघतील कोणी, छेडू नको रे अंगाला. नंदलाला नंदलाला. छेडू नको मज गोपाळा, पुरे आता हाकी ललचाळा. हा छेडू नको मज गोपाळा, पुरे आता हाकी ललचाळा. हात जोडी ते मी तुझला, सोडून दे रे पदराला. नंदलाला नंदलाला, अडवू नको रे नंदलाला. हसतील कोणी बघतील कोणी, छेडू नको रे अंगाला. नंदलाला नंदलाला नंदलाला. अडवू नको रे माझी वाट कान्हा भर बाजारी. अडवू नको रे माझी वाट कान्हा भर बाजारी. दही दूध लोणी विकणार नाही, दही दूध लोणी विकणार नाही, माल माझा खपणार नाही. अडवू नको रे माझी वाट कान्हा भर बाजारी. अडवू नको रे माझी वाट कान्हा भर बाजारी. वाट पाहती गौडणी साऱ्या, बाजार त्यांचा झाला. वाट पाहती गौडणी साऱ्या, बाजार त्यांचा झाला. सासू माझी विचारील मला, उशीर का ग केला. सासू माझी विचारील मला, उशीर का ग केला. काही तुला का वाटत नाही, काही तुला का वाटत नाही. लाज जनाची धर तू काही, अडवू नको रे माझी वाट कान्हा भर बाजारी. अडवू नको रे माझी वाट कान्हा भर बाजारी. दही दूध लोणी विकणार नाही, दही दूध लोणी विकणार नाही. माल माझा खपणार नाही, अडवू नको रे माझी वाट कान्हा भर बाजारी. अडवू नको रे माझी वाट कान्हा भर बाजारी. गोकुळ सारे चिडविते मला, कान्हा तुझ्या पायी. गोकुळ सारे चिडविते मला, कान्हा तुझ्या पायी. काम धंदा काही सुचेना, तुझ विन करमत नाही. काम धंदा काही सुचेना, तुझ विन करमत नाही. हससी कधी तू उगीच रडसी, हससी कधी तू उगीच रडसी, बागडताना मध्येच अडसी. अडवू नको रे माझी वाट कान्हा भर बाजारी. अडवू नको रे माझी वाट कान्हा भर बाजारी. दही दूध लोणी विकणार नाही, दही दूध लोणी विकणार नाही, माल माझा खपणार नाही. अडवू नको रे माझी वाट कान्हा भर बाजारी. अडवू नको रे माझी वाट कान्हा भर बाजारी. लीला किती सांगाव्या जगात, वाटे कौतुक भारी. लीला किती सांगाव्या जगात, वाटे कौतुक भारी. म्हणती माझ्या सख्या साऱ्या, राधा वेडी झाली. म्हणती माझ्या सख्या साऱ्या, राधा वेडी झाली. मुखामध्ये सदा सर्वदा, मुखामध्ये सदा सर्वदा, हरी हरी कृष्ण मुरारी. अडवू नको रे माझी वाट कान्हा भर बाजारी. अडवू नको रे माझी वाट कान्हा भर बाजारी. दही दूध लोणी विकणार नाही, दही दूध लोणी विकणार नाही, माल माझा खपणार नाही.
अडवू नको रे माझी वाट कान्हा भर बाजारी. अडवू नको रे माझी वाट कान्हा भर बाजारी. अडवू नको रे माझी वाट कान्हा भर बाजारी. चुंबड मोत्याची डोईवर पाण्याचा घडा. चुंबड मोत्याची डोईवर पाण्याचा घडा. नंदाच्या हरीने मला मारला खडा. नंदाच्या हरीने मला मारला खडा. चुंबड मोत्याची डोईवर पाण्याचा घडा. चुंबड मोत्याची डोईवर पाण्याचा घडा. नंदाच्या हरीने मला मारला खडा. नंदाच्या हरीने मला मारला खडा. जात मी होती यमुनेला यमुनेला यमुनेला, घागर घेऊन पाण्याला पाण्याला पाण्याला. जात मी होती यमुनेला यमुनेला यमुनेला, घागर घेऊन पाण्याला पाण्याला पाण्याला. चुंबड मोत्याची डोईवर पाण्याचा घडा. चुंबड मोत्याची डोईवर पाण्याचा घडा. नंदाच्या हरीने मला मारला खडा. नंदाच्या हरीने मला मारला खडा. जात मी होते मथुरेला मथुरेला मथुरेला, दही दूध घेऊन विकण्याला विकण्याला विकण्याला. जात मी होते मथुरेला मथुरेला मथुरेला, दही दूध घेऊन विकण्याला विकण्याला विकण्याला. चुंबड मोत्याची डोईवर पाण्याचा घडा. चुंबड मोत्याची डोईवर पाण्याचा घडा. नंदाच्या हरीने मला मारला खडा. नंदाच्या हरीने मला मारला खडा. एका जनार्दनी मुकुंद मुकुंद मुकुंद, तुझ्या नामाचा लागू दे लागू दे लागू दे छंद. एका जनार्दनी मुकुंद मुकुंद मुकुंद, तुझ्या नामाचा लागू दे लागू दे लागू दे छंद. चुंबड मोत्याची डोईवर पाण्याचा घडा.
चुंबळ मोत्याची डोईवर पाण्याचा घडा, नंदाच्या हरीने मला मारला खडा. नंदाच्या हरीने मला मारला खडा. हो नंदाच्या हरीने मला मारला खडा. रूप घेऊन कासार झाला, हरी बंगड्या विकाया आला. रूप घेऊन कासार झाला, हरी बंगड्या विकाया आला. बाई खट्याळ हा नंदलाला, हरी बंगड्या विकाया आला. बाई खट्याळ हा नंदलाला, हरी बंगड्या विकाया आला. नक्षीदार बंगड्या हिऱ्या मोत्या परी, रंगी बेरंगी त्या बांगड्यांच्या सरी. नक्षीदार बंगड्या हिऱ्या मोत्या परी, रंगी बेरंगी त्या बांगड्यांच्या सरी. चुडा भरून घ्या पोरींना म्हणाला, हरी बांगड्या विकाया आला. चुडा भरून घ्या पोरींना म्हणाला, हरी बांगड्या विकाया आला. रूप घेऊन कासार झाला, हरी बांगड्या विकाया आला. असा भरला बाई मला हरीने चुडा, त्याच्या भक्तीमध्ये जीव झाला वेडा. असा भरला बाई मला हरीने चुडा, त्याच्या भक्तीमध्ये जीव झाला वेडा. कुठल्या किमतीचं दाम मोजू त्याला, हरी बांगड्या विकाया आला. कुठल्या किमतीचं दाम मोजू त्याला, हरी बांगड्या विकाया आला. रूप घेऊन कासार झाला, हरी बांगड्या विकाया आला. कधी उजव्या हाती कधी डाव्या हाती, न्याहाळीले हरी त्या मी बांगड्या किती. कधी उजव्या हाती कधी डाव्या हाती, न्याहाळीले हरी त्या मी बांगड्या किती. मनमोहन आनंदी झाला, हरी बांगड्या विकाया आला. मनमोहन आनंदी झाला, हरी बांगड्या विकाया आला. रूप घेऊन कासार झाला, हरी बांगड्या विकाया आला. बाई खट्याळ हा नंदलाला, हरी बांगड्या विकाया आला. बाई खट्याळ हा नंदलाला, हरी बांगड्या विकाया आला. रूप घेऊन कासार झाला, हरी बांगड्या विकाया आला. हरी बांगड्या विकाया आला.